पालघर जिल्हा पुन्हा एकदा भूकंपाच्या धक्क्याने हादरला आहे. शुक्रवारी रात्री 9 वाजून 52 मिनिटांनी हे भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. गेल्या 3 दिवसात दुसऱ्यांदा भूकंपाचे धक्के जाणवल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अरबी समुद्रात शुक्रवारी रात्री भूकंपाचे झटके जाणवले. रिश्टर स्केलवर भूकंपाची तीव्रता 4.1 नोंदवली असल्याचे राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राने सांगितले आहे. तलासरी, उधवा, मोडगाव, धानिवरी, धुंदलवाडी, कासा, उर्से या भागात भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील काही ठिकाणी बुधवारी दुपारी 1 वाजून 47 मिनिटांनी 3.4 तीव्रतेचे भूकंपाचे धक्के जाणवले होते. या भूकंपाने धानिवारी येथील एका घराचा एक भाग कोसळला होता. काही घरांच्या भिंतींना हलक्याशा भेगा व तडा गेल्या होत्या. त्यानंतर शुक्रवारी रात्री ही भूकंपाची दुसरी वेळ आहे. डहाणू तलासरी परिसरात याआधी भूकंप सत्र सुरू होते. नवीन वर्ष सुरू होताच पुन्हा भूकंपाचे हादरे सुरू झाले असून नागरिकांमध्ये पुन्हा चिंतेचे वातावरण पसरले आहे. धुंदलवाडी हे भूकंपाचे मुख्य प्रवणक्षेत्र असल्याने या परिसरातील अनेक जवळील गावात काही घरांच्या भिंतींना हलक्याशा भेगा तडा गेल्या आहेत. यामुळे नागरिक पुन्हा धास्तावले आहेत.